नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश पिटेकर. तर माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की योगेश पिटेकर हा खूप श्रीमंत आहे. तर चला तुम्हाला दाखवतो माझी श्रीमंती. समोर जो डिश दिसतोय तो डिश आमचाच आहे, जो बाथरूमवर आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की बाथरूमवर यांनी का बरं डिश लावला, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्की समजेल का बाथरूमवर का बरं डिश लावला. हे जे शेड आहे ते पण शेड आमचंच आहे, त्याचे पत्रे पण वाकून गेलेत. आणि हे जे झाडं दिसतंय तुम्हाला ते संपूर्ण झाडं आमच्या आजीने लावलेत. पपईचं झाड आहे बघा, बाकीचे झाडं काय मला माहीत नाही. वेल आहे पपईच्या झाडावर कशाचं तरी. हे बघा फुलांचं झाड आहे, फुलांच्या झाडाच्या शेजारीच रामफळाचं झाड आहे आणि त्याच्या शेजारी चेरीचं झाड आहे. चेरीचं झाड खूप मोठं झालं होतं, त्यामुळं आजीना तोडून टाकलं हे झाड. आता पुढे बघूया पुढे काय आहे. अरे वा, पुढे तर सीताफळाचं झाड आहे. सीताफळ कच्चं आहे, अजून काही पिकलं नाही. पुढे ही बघा तुळस. पुढे जे दिसतंय तुम्हाला ते खोकल्याचे पान आहे. खोकला आला तर हे पानं खाल्ल्यानंतर खोकला जातो. आणि हा जो वेल आहे तो घोसाळ्याचा वेल आहे. पपाया बघा किती उंच उंच गेल्यात. आणि शेजारीच लिंबाचं पण झाड आहे, कडुलिंब. पुढे बघूया, हे बघा आळूचे पानं. हे बघा आंब्याचं पण झाड आहे आतमध्ये, जे दिसलं नाही आपल्याला. बघा पपाया कशा आल्यात. हे बघा लिंबू येतात याला. समोर जे सपराचं घर आहे ते घर माझंच आहे. आत्ता तुम्हाला समजलं असेल की पत्र्यावर यांनी डिश का बरं लावला असेल. हे आमचं दुसरं लिंबाचं झाड आहे की ज्याला मोठमोठे लिंब आलेत आणि त्याच झाडावर कारल्याचं पण वेल आलाय. समोर जे शेड दिसतंय ते शेड आमचंच आहे आणि त्याच्या शेजारी आंब्याचं आणि पेरूचं पण झाड आहे की जे मी शूटिंगच केलं नाही. ही आहे आमची पहिली पाण्याची टाकी, तिच्या शेजारी आंघोळीचं बाथरूम आहे. चला आपण शेड उघडूया. शेडचा दरवाजा हा आमच्या आजीने बनवला आहे. मस्त जुगाड केलाय आमच्या आजीने, आहे का नाही? चला बघूया आतमध्ये काय आहे. आतमध्ये दिसते आपल्याला एक बादली आणि दुसरी पण पाण्याची टाकी आपल्याला दिसत आहे की तिच्यात पण आम्ही पाणीच भरून ठेवतो. आणि समोर जे तीन माठ आणि तीन हंडे दिसताय ते पण भरून ठेवत असतो. हा जुगाड, हा बांबू आता कशासाठी लावला आहे तर ते पत्रे पडू नये म्हणून. ते पत्रे कधी पण पडू शकतात.
आता समोर जे आहे ते टॉयलेट बाथरूम आहे की ज्याच्यावर आम्ही टी व्हीचा डिश लावला आहे. शेडमधल्या दुसऱ्या बाजूला माझ्या मावस भावाची टार्झन उभी आहे. बघूया टार्झन कशी आहे. खतरनाक टार्झन आहे की जी फक्त दिवाळीच्या सुट्टीत आणि उन्हाळ्याच्या सुट्टीतच शेडच्या बाहेर येते. सकाळ सकाळी माझ्या आजीनी कुयऱ्याच्या शेंगा आणि तीन पपायासोबत लिंब पण तोडले होते. तुम्हाला म्हटलं होतं पपईच्या झाडावर कशाचा वेल आहे, तर तो कुयऱ्याचा वेल होता. आजीने घरासमोर पूर्ण शेतीच करून टाकलेली आहे. तर ही बघा माझी आजी की जी मला खूप जीव लावती आणि आत्ता मला पाणी पण तापून देत आहे. हाय करते तुम्हाला, बघा करा की तुम्ही पण हाय. माझ्या मम्मीना तिच्या कामावरून हे शेण आणलंय आमचं घर सारवायला. आजीला जेव्हा दुपारच्या पारी वेळ भेटतो तेव्हा आजी सारवत असते. आता बरेच जण म्हणत असतील का पातेल्याला ते चिकट चिकट प्लॅस्टिक का बरं लावलंय, तर अचानक पातेलं गळायला लागलं होतं, तर आजीना पटकन पहाटेच ते प्लॅस्टिक चिटकवलंय त्याला आणि मला पाणी तापूनच दिलंय. पाणी तापलंय, करूया आता आंघोळ. माझी आजी पहाटे उठूनच सर्व आवरते आणि सर्वात पहिलं आंघोळ करते आणि आम्हाला पण पाणी तापून देते. आजी म्हटली मम्मीना आंघोळ केली नाही, मम्मीला पाणी टाक. मग काय, मी पण बोललो की टाकतो म्हणून पाणी. पाणी तर काय गारच पाणी टाकायचं ना, आजीसारखं थोडी पाणी तापून द्यायचंय. हे सोपं काम आहे, पाणी फक्त टाकायचं आणि आजी पाणी तापवणार. चला टाकू पाणी. आजी बोलली की थोडंच पाणी टाक, पातेलं गळतंय, त्यामुळं थोडंच पाणी टाकलंय. आंघोळ केल्यानंतर मी सकाळ सकाळी नाश्ता केला, चहा आणि शंकरपाळे दिवाळीचे, ते मला खूपच आवडतात. तर मी घाई गडबडीत निघालो होतो शूटिंगला, जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून. तर मी शूटिंग शूटिंग करतोय, तर तुम्ही म्हणत असाल कोणत्या शूटिंगला चाललंय.
हा ना, मी शूटिंगला आहे आता, नाही तर मग लगेच ये म्हणलं असतं.
दे धमाल अवचितवाडी या कॉमेडी वेबसिरीजसाठी आम्ही चाललो आहे. जालू तर काय फोनवर बोलतोय, त्यामुळं तो काय हाय पण करेना तुम्हाला. हे आहे आमचे दिग्दर्शक म्हणजेच डिरेक्टर दीपक देशमुख सर आणि त्यांच्याच बाजूला व्हाईट शर्टावर म्हणजे आपले सर्वांचे लाडके डेप्युटी नामदेव गव्हाणे सर. हाय करा सर. हाय केलंय बघा. जालू मोबाईलवर व्यस्त असल्यामुळं हाय करू शकला नाही. जालू हाय केलं बघा. आता आम्ही पोहोचलो शूटिंगच्या सेटवर. एका कडेला स्वाती मॅडम मोबाईलमध्ये काहीतरी करताय, तर एका कडेला आमचे डिरेक्टर दीपक देशमुख सर हे जालू आणि शामराव यांचा सीन शूट करताय. आता अण्णा पण झालेत रेडी.
हे आमचे D O P Ashok Bhongal sir, जो कॅमेरा सेट करताय शूटिंगसाठी. एका बाजूला अण्णा या दोघांना काहीतरी देताय बघा. अण्णा घाबरले बघा बघा. अण्णा घाबरण्याचं कारण माहिती का तुम्हाला? मी अण्णाकडून ही पाचवी गोळी घेतली म्हणून अण्णा घाबरले. चला, शूटिंगची तयारी चालू झाली. लेखक नामदेव गव्हाणे सर आणि दिग्दर्शक दीपक देशमुख सर हे अण्णा, शामराव आणि जालूला सीन समजून सांगत आहे. शूटिंगमध्ये स्वाती मॅडम आणि माझे सीन नव्हते, तर तोपर्यंत आम्ही रील बनवत होतो इंस्टाग्राम दे धमाल या आय डीसाठी. ही रील तुम्हाला इंस्टाग्राम दे धमाल या आय डीवर बघायला भेटेल आणि बघितल्यानंतर इंस्टाग्राम दे धमाल या आय डीला नक्की फॉलो करा. आमचे डिरेक्टर सर कलाकारांना सीन समजून सांगून डायलॉग पण सांगतात आणि ॲक्टिंग पण करून दाखवतात. बघा तुम्ही आता.
असं फिरा आकडा तिकडे इथपर्यंत असं एवढा मजा येईल ती जरा.
ते ना मला माहितीच नव्हतं तू उठणार आहे नेमकं.
डिस्को तुझं नाही का आपला माहिती आहे का?
झोपाळू शामराव आळस देताना बघा कसे दिसतात.
इकडं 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 इकडं. चला, पाय पण वर घेतले पाहिजे ना असे एवढे वर.
रोलिंग.
ऍक्शन.
दे धमाल अवचितवाडी ही कॉमेडी वेब सिरीज तुम्हाला रोज बघायची असेल तर फेसबुक दे धमाल या पेजवर जाऊन नक्की बघा. फुल कॉमेडी वेब सिरीज आहे, तुम्ही रोज बघून त्याचा आनंद घेऊ शकता. ज्यांच्याकडे फेसबुक नाही ते यूट्यूब दे धमाल, वेड मराठी आणि राया मराठी या चॅनलला बघू शकतात. आणि हो, या तिन्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कुठं चावली ते कळा ना, खाली चावली का लय झालं झालं व्यवस्थित नाही झाला. उभंच राहा ना अण्णा. डेपुटी चावली ते नुसते अशी अशी धरून राहिली. सांगा ना मी कुठं चावली का मग संपलं बघ.
शूटिंग झाली आणि सर्व चालले घरी आणि आपला योगेश पण चाललाय घरी. Bye bye. शूटिंगवरून जस्ट नाव आलोय, तोंड हातपाय धुतलेत आणि फ्रेश झालोय, बरं वाटतंय आता. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितली योगेशची श्रीमंती आणि शूटिंगमधील काही गमती जमती. तर तुम्हाला असं वाटतंय की योगेशला अजून बघावं, योगेशची अजून कॉमेडी काही आहे का? तर आहे. इंस्टाग्राम फेसबुकला माझे व्हिडिओ आहेत, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, त्या लिंकवर जा आणि मला पटापट फॉलो करा. आणि अजून ब्लॉग तुम्हाला बघायचेत तर सबस्क्राईब हे नक्की करा. धन्यवाद.